रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत संपूर्ण नऊवार साडीची कटिंग आणि स्टिचिंग. तर माझ्याकडे बघा कस्टमरची ही अर्जंट ऑर्डर आलेली आहे, ज्यामध्ये मला ब्राह्मणी नऊवार साडी तसंच वन पीस शिवून द्यायचा आहे आणि एक हा दुसरा एक कस्टमरचा वन पीस आहे अजून. तर मी घरीच काम घेऊन आलेली आहे, कारण मला गावाला पण जायचं आहे आणि मग कामं पण जी आहेत ना, आपण अर्जंट ऑर्डर घेतलेल्या आहेत हातात, त्या कंप्लीट करून देणं मात्र गरजेचं आहे. तर चला मग आता आपण आजच्या ह्या व्हिडिओत बघणार आहेत नऊवार साडीची कटिंग. तर तुम्हाला कुठलीही नऊवार साडी शिवून घ्यायची असेल तर तुम्ही सर्वप्रथम साडीचे काठ सेम बघा, सारखे काठ बघूनच तुम्ही साडी घ्या आणि 10 वार साडी घ्या. घेताना साडी 10 वार घ्यायची, म्हणजे पूर्णपणे साडी आपली 9 मीटर यायला हवी. तर इथं मी अस्तरच्या तागाच घेऊन आलेले आहे घरी आणि मी हे जे अस्तर आहे ना, हे थोडं जास्तीच्या पण्याचं आहे, 42 पण्याचं अस्तर असल्यामुळे मी याला अशी आडवी घडी घालत इथं मी मोजून चेक करते की आपल्याला बरोबर पुरणार आहे का, आणि मग मी तेवढंच अस्तर इथं कट करून घेतलेलं आहे. आता याची घडी आपण बघा अशी करून घेणार, म्हणजे दोन्ही बाजूला आपले काठ येणार आहेत, खाली तसंच वर. तर अशी घडी करत आपण याला अजून एक फोल्ड केला, म्हणजे आता हे 4 लेअरमध्ये आपलं कापड आहे. आणि इथं आपल्याला काय करायचं आहे, उंचीचे माप टाकायचं आहे. 40 इंच उंची आहे नऊवार साडीची, तर मी तेवढंच घेतलेलं आहे. त्यानंतर सरळ लाईन मार्किंग करायची आणि इथं सीट टाकायचं आहे आपल्याला. आसनसाठी 15 इंच मोजून घ्यायचं आणि सीट घेरसाठी देखील आपण इथं 15 इंच मोजून घेतोय. ठीक आहे, ह्या सर्व गोष्टी लक्षात घ्या. 2 इंच आतमध्ये घ्यायचं आहे आणि हा 2चा पॉईंट वर असा मॅच करायचा आहे. त्यानंतर इथं असा आपल्याला सीट घेरचा आकार द्यायचा आहे. खाली बॉटम आपण 8 इंच घेणार आहेत आणि असं करत आपण ही साधी सलवार जी असते ना आपली, त्याची आपली ही पूर्ण मार्किंग झाली, त्याप्रमाणे आता आपण इथं कटिंग करणार. तर आपल्याला नऊवार साडीसाठी बघा पूर्णपणे 2 मीटर अस्तर लागत असतं. ठीक आहे, तर मी सेम अशा पद्धतीने मार्किंग करून बरोबर कटिंग करून घेते. ही फ्री साईज असणार आहे, ही साडी तुम्ही कुणासाठी पण शिवू शकता ह्या मापानुसार, पण मी कस्टमरचं माप घेतलेलं आहे त्यानुसार मी करून घेते. बाकी सीट जे असतं ना आसन, ते 15-15 इंच तुम्ही घेऊ शकता. आता आपलं जी पॅन्ट आहे ती कटिंग झाली आणि ही जी कस्टमरची साडी आहे ती 2-3 वेळा त्यांनी घातलेली आहे, त्यानंतर स्टिचिंगला आपल्याकडे दिलेली आहे. तर प्रेस करत असताना त्यांची साडी इथं थोडीशी जळालेली आहे, तर आपण तिथं देखील काट लावून घेणार आहेत. तर इथं बघा सर्वप्रथम आपल्याला पदर कट करायचा आहे. तर सर्व मोठ्या ज्या लेडीज असतात ना, म्हणजे मोठ्यांसाठी आपल्याला 2.5 मीटर पदर, 2.25 मीटर पदर कट करायचा आहे. ठीक आहे, म्हणजे 2.25 मीटर आपण पदर इथं कट करून घेतलेला आहे.
त्यानंतर आता हा जो पदर आहे तो बघा सरळच म्हणजे शिदीवाली बाजू वरून दिसते तुम्हाला आणि माझ्याकडच्या बाजूला बघा मी उजव्या हाताला 15 इंच असं मोजून घेते. तुम्ही देखील ह्याच पद्धतीने कुठल्याही दिशेने तोंड करून बसणार तर तुम्हाला उजव्या हाताला अशा पद्धतीने 15 इंच मोजत असं म्हणजे अर्ध्यापर्यंत तुम्हाला क्रॉस कट करायचा आहे. आपण त्यानंतर इथं अशा प्लेट्स घेत हा जो पदर आहे तो आपण पायावरती जोडून घेणार आहेत. सीट आपला जो सीट घेरचा आकार असेल ना त्यावर. आता पदर कटिंग झाल्यानंतर आपण इथं जी राहिलेली साडी आहे त्याची अशी घडी घालत इथं आपण जे पॅन्ट कटिंग केलेले आहे ते पॅन्ट आपण इथं अशी व्यवस्थित ठेवून घेऊ. काठाला व्यवस्थित मॅच करत, कारण साडी बघा साडी थोडी उंचीला जास्तीची आहे आणि मग त्यामुळे काय आहे की वरती जो काठ आहे तो थोडा शिल्लक असा इथं राहणार आहे, कारण तो जर का काठ आपण घेतला साडीमध्ये तर मग तो चांगला वाटत नाही, तर म्हणून आपण असं कट करून घ्यायचं उंचीच्या मापानुसार. दोन्ही आपण पॅन्ट ठेवत अशी पॅन्ट व्यवस्थित कटिंग करून घेणार. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला कटिंग दाखवते. सर्वप्रथम पदर, त्यानंतर आपण पॅन्ट कटिंग केली आणि त्यानंतर आता आपण काय करणार, ही जी साडी आहे ती अशी सरळ आपण कट करून घेऊ. ठीक आहे, इथं थोडंसं असं क्रॉसमध्ये कटिंग झालेले आहे ते आपण सरळ कटिंग करणार. तर संपूर्ण नऊवार साडी बनवण्यासाठी तुम्ही कुठलीही नऊवार साडी बनवा, तुम्हाला कमीत कमी 9 मीटर कापड म्हणजे 9 मीटर साडी लागते म्हणजे लागते. तर त्यासाठी आपल्याला दुकानवाल्याला 10 वार साडी सांगायची असते, 10 वार साडी द्या म्हणून, तेव्हा बरोबर आपल्याला साडी मिळत असते. ठीक आहे, तर आता आपण बघा अशी घडी घालून घेतलेली आहे साडीची, बरोबर आपण सेंटरमध्ये अशी घडी घातलेली आहे. इथं आता आपण डबल काष्टा कट करणार. मागे जो काष्टा असतो ना आपला, तो आपण डबल काष्टा लावून घेणार आहेत. प्रत्येक साडीला मी डबल काष्टा लावते आणि बघा डबल काष्ट्याला आपल्याला काय करायचं आहे, 6 इंच उंचीला जास्त घ्यायचं आहे. जी पॅन्ट आहे ना आपली, ही पॅन्ट ठेवत आपण काय करणार, सीटघेरच्या आकाराचा बंद घडीवर मार्किंग करून घेतलेला आहे आणि वर देखील मी सरळ एक मार्किंग करून घेते आणि त्यानंतर आपण उंचीला इथं 6 इंच जास्त घेतलेला आहे. ओके, अशा पद्धतीने. तर इथं मार्किंग केल्याप्रमाणे मी कटिंग करून तुम्हाला दाखवते. बंद घडी आपल्याला मोकळी करायची आहे, तेव्हा आपला हा जो डबल काष्टा आहे तो दोन्ही बाजूचा डबल काष्टा आपल्याला करता येईल. तर याला बघा अशा पद्धतीने आपण प्लेट्स घेत इस्त्री करून घेणार आहेत. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व काही व्यवस्थित डिटेलमध्ये दाखवते. हे झाले आपले दोन्ही काष्टे मागचे तयार.
ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपला मेन पार्ट राहिलेला आहे. आता यामध्ये तुम्ही शाही मस्तानी बनवा, राजलक्ष्मी बनवा, पेशवाई बनवा, ब्राह्मणी बनवा, हा जो काही उरलेला कापड आहे तो पूर्णपणे आपल्याला वापरमध्ये घ्यायचा असतो आणि तो तेवढा लागतच असतो. तर आता ही राहिलेली संपूर्ण साडी मी अशी व्यवस्थित अशी अंथरून घेतलेली आहे आणि त्याला आता आपण उंचीचे मार्किंग करणार आहेत. ठीक आहे, 40 इंच उंचीला आपली साडी आहे तर मी 40च घेते, कारण बघा यामध्ये आपल्याला प्लस वगैरे करायचं नसतं, तेवढंच घ्यायचं असतं. आता इथं आपण 10 इंचावर पॉईंट लावत एक लाईन मार्किंग करणार आणि इथं आपल्याला घ्यायचे आहेत प्लेट, म्हणजे मिऱ्या घ्यायच्या आहेत. तर त्या मिऱ्या आपण कशा घेणार, 8-8 इंचावर आपण पॉईंट लावत आपण जशी साडी वेअर करतो ना नेहमी सेम त्या पद्धतीने आपल्याला इथं मिऱ्या व्यवस्थित अशा घ्यायच्या आहे. एकाच मापाच्या आपल्या मिऱ्या यायला हव्या, याची तुम्ही काळजी घ्या, म्हणून मी तुम्हाला 8वर पॉईंट लावून दाखवलेला आहे. तर असे स्टेप बाय स्टेप आपण संपूर्ण जेवढा काही कापड आपला साडीचा शिल्लक आहे तेवढे संपूर्ण कापडमध्ये आपण इथं मिऱ्या घेऊन घेणार. तर उंची आपण जेवढीची तेवढी का घेतलेली आहे, तर आपण नेफा प्लस त्याला ॲड करणार, म्हणून आपल्याला उंची वाढवण्याची गरज नसते. जेवढी आहे तेवढीच घ्या. वर नेफा लावला जातो, 3 इंच तयार नेफा येतो, म्हणून ते तेवढं आपलं कवर होत असते उंची बरोबर. म्हणून उंचीमध्ये आपल्याला काहीच वाढवण्याची गरज नसते, जेवढी उंची असते तेवढंच आपल्याला माप घ्यायचं असतं. आता हे असं एकदम छान अशा मिऱ्या आपल्या घेऊन झाल्या का आपण यावरती इस्त्री करून घेणार आहेत. मागचा काष्टा तसंच हा पुढचा पट्टा आपला असणार आहे. स्टेप बाय स्टेप आपण एकदम सुंदर अशा मिऱ्या घेणार आणि त्यांना खाली वर मी पिना लावून घेणार आहे. हे पहा अशा पद्धतीने आता संपूर्ण याच्यावर मी इस्त्री करून घेतलेली आहे, डबल काष्टा तसंच पुढच्या मिऱ्यांवरती. आणि हा जो साडीचा एंडिंगचा पार्ट आहे ना तर तो आता आपण कट करून घेऊ. बघा उंचीचं माप टाकते मी इथं आधी, आणि जी आपण पॅन्ट कट केलेली आहे ती पॅन्ट आता आपल्याला इथं ठेवायची आहे. आणि ह्या बाजूला आपल्याला सीटघेरचा आकार, फक्त सीटघेरचा आकार आणि उंचीचे मार्किंग असं करून घ्यायचं आहे. आणि मार्किंग केल्याप्रमाणे आता आपण इथं कटिंग करणार आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओत ही जी साडी आहे ना ही ब्राह्मणी साडी मी तुम्हाला दाखवत आहे. तर ब्राह्मणी साडी पण आपली 2 in 1 आपण बनवू शकतो, ब्राह्मणी प्लस पेशवाई. तर मी बघते तो व्हिडिओ तुम्हाला लावून देईल, पेशवाई साडी तुम्ही ब्राह्मणीची कशी बनवू शकता. आता हा जो एंडिंगचा पार्ट आहे ज्यामध्ये थोडासा कलर असा वेगळा आलेला आहे तो आपण कट करणार. आणि इथं आपण काय करणार, जो बॉर्डर आहे ना काठ तो असा लावून घेणार आहेत. तर ह्या 3 साड्या होत असतात बघा, देवसेना, ब्राह्मणी प्लस पेशवाई साडी, एकाच साडीमध्ये तुम्ही 3 साड्या बनवू शकता. ठीक आहे, तर आता हे अशा पद्धतीने तयार झालेले आहेत. सर्व पार्ट मी मशीनवर घेतलेले आहेत आणि त्यानंतर पॅन्ट जी कटिंग केलेली होती आपण ती देखील मी अशा पद्धतीने जॉईंट करून घेतलेली आहे. म्हणजे अस्तर आपलं जोडून झालेलं आहे, दोन्ही पायाचे दोन्ही पार्ट तयार झाले सेम पद्धतीने.
कुठलाही एक पाय तुम्हाला घ्यायचा आहे आणि मी जशी बसलेली आहे मशीनवर अशा पद्धतीने तुम्हाला आपल्याकडून बघा बरोबर उजव्या हाताला सीट घेरच्या उजव्या हाताला तुम्हाला 7 इंच खाली घ्यायचा आहे आणि पदर असा तुम्हाला जोडून घ्यायचा आहे. तर आता तुम्ही कुठलाही पाय घ्या, मात्र त्याला अशा पद्धतीने ठेवा जसं मी ठेवून घेतलेला आहे. तर माझं इथं उजव्या बाजूला मी 7 इंच सीटघेरच्या खाली मोजत हा जो पदर आहे तो बघा, जी पॅन्ट आहे ना त्याची सरळच बाजू आहे वरून, पदर देखील सरळच वरून दिसतोय सीधा, त्याला काठापुरता सरळ घ्यायचा आणि त्यापुढे आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत वरच्या दिशेने, म्हणजे कमरेकडच्या बाजूने प्लेटांचे आपलं दिशा यायला हवी. या पद्धतीने मी या संपूर्ण प्लेट्स घेते आणि सीट घेर आपला जो सीटचा पार्ट आहे ना वरचा कमरेचा, तिथून 2 इंच खाली आपण इथं पॉईंट लावत पदर असा इथं एंड करणार आहेत, म्हणजे आपल्या नेफामध्ये पदर यायला नको ह्यासाठी. ठीक आहे, आता आपला हा जो काही पदर आहे तो लावून झाला आणि हा झाला आता आपला व्यवस्थित असा सेट. आता यावरती पदर लावल्यानंतर डबल काष्ट्यातला एक काष्टा आपल्याला लावून घ्यायचा आहे. बघा आता एक पाय जो आहे ना तो आपण घेतला आहे आणि त्यावरती आता आपण पदर अटॅच केल्यानंतर काष्टा लावून घेतोय. तर सर्वप्रथम आपल्याला पदर लावून घ्यायचा आहे हे लक्षात घ्या, नंतरच मग डबल काष्टा घ्यायचा. आता हा जो राऊंडमध्ये पार्ट मी कट केला होता डबल काष्टाच्या तोच बघा काठावर काठ सरळ घ्यायचा आणि काठाच्या पुढे मग आपल्याला प्लेट्स घ्यायला सुरुवात करायची आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, आपण 6 इंच जास्त घेतलेला आहे याच्यामध्ये डबल काष्ट्यात, तर त्या हे इथं सर्व प्लेट्स आपल्या येणार आहेत, जेवढा काही जास्तीचा कापड आहे त्याच्या इथं प्लेट्स अशा येणार आहेत. तर ह्या संपूर्ण प्लेट्स आपल्याला वरच्या दिशेने येतील अशा पद्धतीने इथं घ्यायचं आहे. पूर्णपणे जो वेस्टेज कापड आहे म्हणजे एक्स्ट्राचा कापड आपल्याला इथं वेस्ट करायचा आहे प्लेट घेण्यामध्ये. आणि त्यापुढे आता अशी सरळ टिप टाकत आपण बरोबर सीट घेरचा आकार मॅच करत असं आपण कंटिन्यू वरती हा जो काही काष्टा आहे ना तो असा मॅच करून घेणार आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने. ओके, आता पदरवाल्या पायावर आपला हा एक काष्टा लावून झाला. सर्वप्रथम पदर अटॅच करायचा, मग मागचा काष्टा लावायचा, ह्या गोष्टी लक्षात घ्या. आता दुसरा पाय आपण घेतलेला आहे, पॅन्टची दुसरी बाजू आणि त्याचा असा वाला पार्ट तुम्हाला बाहेरून दिसतोय, म्हणजे सीट घेर आता तुमच्याकडच्या बाजूने आलेला आहे. ओके, आता आपण ह्या काष्ट्याला सीट घेरच्या बाजूने जॉईन करायला घेतलेला आहे. आकार सीट घेरच्याच मॅच करायचा आहे, वर जेवढा काही एक्स्ट्रा येतोय तेवढा येऊ द्या. परत सीट घेरला परफेक्ट मॅच करत आता डबल काष्ट्याला आपण जसे त्या पायावर प्लेट घेतल्या इथं कसं कळेल तर तो प्लेनवाला पार्ट आपण इथं लावून मॅच करणार. सीट घेरच्या खाली कुठपर्यंत प्लेन आहे तिथपर्यंत मी निशाण लावून घेतलं आणि मग त्यापुढे मात्र आपण इथं प्लेट्स घ्यायला सुरुवात करणार आहेत. अशा पद्धतीने प्लेटांची दिशा वरती यायला हवी.
जसं की मी घेते. आणि नऊवार साड्या बघा, अजून इतर प्रकारचे तुम्हाला शिकायचे असतील तर भरपूर अशा नऊवार साडींचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. अगदी बॉडीवरून माप कसं घ्यायचं, कटिंग कशी करायची, पेशवाई साडी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, ब्राह्मणी साडी ह्या सर्वच साड्यांची कटिंग आणि स्टिचिंगचे अगदी डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर आता चला म्हटलं ब्राह्मणी साडी आलेली आहे, तर ही ब्राह्मणी देखील 3 in 1 आहे, म्हणजे देवसेना, ब्राह्मणी आणि पेशवाई असं 3 टाईपमध्ये तुम्ही ही साडी वेअर करू शकता. आपला हा दुसऱ्या पायावरती सीट घेर आपला जोडून झालेला आहे, तो दुसरा आपण सीट घेर त्याला मॅच करून घेऊ. म्हणजे डबल काष्टा जो आहे ना आपला, तो आपण फिनिशिंग इथं करणार आहे. सर्वप्रथम आपण डबल काष्ट्याची फिनिशिंग देऊ. तर बघा पदर बाजूला करत हा डबल काष्टा मी हातात घेतला आणि इथं डबल काष्ट्याला आता आपल्याला काय करायचं आहे, काठाला काठ मॅच करायचा आहे, कारण आपण काठाच्याच मापाने प्लेट्स घेतले होते डबल काष्ट्याला, म्हणून काठाला काठ मॅच करत इथं आपल्याला काय करायचं आहे, 10 इंचावर पॉईंट लावायचा आहे. 10 इंचापर्यंत आपण काठाच्या ह्या बाजूला पॉईंट लावतो, लक्षात घ्या. आणि आपल्याला वरून इथं अशी टीप टाकून घ्यायची आहे. तर 10 इंचापर्यंत आपण टीप टाकणार, शिलाई लॉक करणार की जेणेकरून काष्टा आपला एकदम सुंदर फिनिशिंगमध्ये दिसायला हवा आणि असं इकडे तिकडे मोकळा नको व्हायला, ह्यासाठी आपण 10 इंचापर्यंत टीप लावली. आता आपल्याला काय करायचं आहे, हा डबल काष्टा बघा असं झालेला आहे. आता मध्ये टीप टाकल्यानंतर तो अटॅच झाला 10 इंचापर्यंत आणि काठाच्या मापानेच आपण म्हणजे बरोबर 4-4 प्लेट अशा आलेल्या आहेत, 3 ते 4 प्लेट आपल्या आल्या. आणि सेंटरला सेंटर पॉईंट मॅच करायचा आहे, जो सेंटर पॉईंट आहे ना तो सेंटरला मॅच करायचा आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूच्या देखील आपल्याला सेंटर इथं मॅच करून घ्यायचा आहे. ओके, अशा पद्धतीने एक्स्ट्राचा जो काही कापड आहे, उंचीला जो माझ्या काष्टा जास्तचा होता तो मी कट केला आणि फायनली आपला हा बॅक काष्टा तयार झाला, मागचा काष्टा डबल काष्टा. ओके, आता ज्या पायाला पदर जोडून घेतलेला आहे ना त्याच पायावरती आपण हा पुढचा काष्टा अटॅच करणार आहेत. तर पुढच्या काष्टा बघा ठेवताना पाय आपला शिदाच आहे आणि त्यावरती काष्टा आपण उलट ठेवलेला आहे, असा उलट बघा शिदी बाजू खाली गेलेली आहे आणि उलट बाजू तुम्हाला वरून दिसत असेल. तर आता आपण इथं सीट घेर मॅच करणार आहेत आणि त्यानंतर व्यवस्थित असं सीट घेर मॅच करत हा पुढचा काष्टा आपण खाली बॉटमपर्यंत अटॅच करणार. बघा सीट घेरपर्यंत झालं. आता त्यानंतर कंटिन्यू आपण बॉटमपर्यंत जो पार्ट आहे ना तो असा स्टिच करून घेणार आहेत.
ओके, अशा पद्धतीने इथं मी ह्या ज्या मिऱ्या घेऊन घेतलेल्या आहेत पुढच्या, त्या मिऱ्यांना मी ठिकठिकाणी पिना लावून सेट केलेला आहे की जेणेकरून मिऱ्या आपल्या मोकळ्या नको व्हायला इस्त्री करत असताना त्यासाठी आणि शिवत असताना देखील. तर आपली टीप टाकून झाली. आता हा दुसऱ्या पायाचा सीट घेर जो एक बाकी आहे ना तो आपण यावरती स्टिच करायला घेणार. तर ह्या बाजूला आता आपण फक्त आणि फक्त सीट घेरवर टीप टाकतोय. तर दोन्ही आपले सीट घेर अटॅच झाले असे एकमेकांना आपण दोन्ही सीट घेर जोडून घेतले. एक जोडला आपण मागचा काष्टा तयार केला आणि आता हा एक जोडत आपला पुढचा काष्टा इथं बनणार आहे. तर आपण आता काय करणार, हे दोन्ही सीट घेर झाल्यानंतर पॅन्ट जी आहे ना ते पूर्णपणे तयार करू. पण त्यासाठी आपल्याला पदर आहे ना साडीचा तो कमरेच्या बाजूने बाहेर काढायचा आहे की जेणेकरून पॅन्ट स्टिच करत असताना पदर आतमध्ये यायला नको, त्याच्यावरती शिलाई यायला नको, ह्यासाठी आपण पदर कमरेच्या बाजूने बाहेर काढलेला आहे. आणि मग इथं आपण दोन्ही पाय असे सेट केले, एकमध्ये पुढचा काष्टा पूर्णपणे आलेला आहे आणि एकमध्ये मागच्या काष्ट्याचा एक काष्टा आलेला आहे. तर अशी आपल्याला अस्तर लावलेली साडी जी आहे आपली ही नऊवार, याला आपल्याला लॅगीज वगैरे घालण्याची गरज नसते. पूर्णपणे पाय आपले बॉटमपर्यंत असे कव्हर झालेले असतात, अगदी झाकलेले पाय असतात, यामुळे खूप सुंदर अशा या साडीचा लुक दिसतो. तर ही साडी वेअर कशी करायची ही देखील मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओच्या एंडिंगला. पूर्ण साडी तयार झाल्यानंतर मी तुम्हाला ही साडी घालून दाखवलेली आहे, तुम्ही देखील तशा पद्धतीने ह्या साडीला वेअर करू शकता. खूप सोपी असते आपली शिवून झालेली साडी घालायला. तर आता आपली पॅन्ट इथं तयार झाली. पॅन्टला मी पलटवून दाखवते तुम्हाला. बघा, एका पायातून आपला पुढचा काष्टा आणि एका पायातून मागचा काष्टा, असे आपले दोन्ही काष्टे मागे तसेच पुढे दोन्ही काष्टे आपण इथं तयार केलेले आहेत. मागचा काष्टा एकदम फिनिशिंगमध्ये झाला. आता हा पुढचा पट्टा आहे, याला काय करणार आता आपण, हा जो प्लेटवाला पार्ट आहे ना तो आपल्याला व्यवस्थित असा फिनिश करायचा आहे. ठीक आहे, तर याचंच आपण काम करणार. आता मी इथं पिन काढून घेतलेली आहे आणि वरची जी मिरी आहे ना आपली 1 नंबरची प्लेट, ती थोडी मोठी घेत म्हणजे मोकळी सोडली आणि त्याच्यामध्ये मी ह्या सर्व प्लेट्स अशा कव्हर केल्या. वरच्या बाजूने आपण खाली 4 इंच घेत आता याला इथं अशी मी आडवी टीप टाकते की जेणेकरून सर्वच ज्या मिऱ्या आहेत त्यांच्यावरती टीप आपली यायला हवी, एक पण मिरी सुटायला नको यासाठी. आता हा एवढा एक्स्ट्राचा कापड खूप जास्तीचा होईल आणि त्यावरती आपल्याला नेफा अटॅच करायला थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून मी आतील ज्या मिऱ्या आहेत ना एकदम आतल्या मिऱ्या इथं आता वरती कट करून घेतोय. ठीक आहे, ही प्लेट टाकल्यानंतर आपण इथं आतील मिऱ्या कट करून घेणार की जेणेकरून थोडासा कापड आपला इथं म्हणजे कापडची जी लेअर आहेत ना ते कमी होतील. आता वरती मी परत कंटिन्यू वरची मिरी कवर करते आणि असं इथं टिप टाकून घेते अजून. बघा, अशी फिनिशिंग आपल्याला साडीला द्यायची आहे. आता ह्या मिऱ्या व्यवस्थित मी सेट केल्या, कापड कमी झालेला आहे आपला वर आणि मिऱ्या अशा आपण स्टिच करून घेतल्या.
तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा पुढचा काष्टा आपण बरोबर सेंटर पॉईंटला सेंटर येईल असा इथं मॅच करायचा आहे सीट घेरवरती. ठीक आहे, सीट घेरच्या सेंटरला आपण हे मॅच केले, मागचा काष्टा आणि पुढचा काष्टा दोन्ही काष्टे तयार झाले. आता हा पदर ज्या बाजूने येतोय ना इथं बघा कट लावायचा आणि इथूनच आपल्याला नेफा लावायला सुरुवात करायची आहे. म्हणजे नेफ्याची ओपन बाजू आपली पदर खाली झाकली जाते, कव्हर होत असते. आता नेफा मी मोजून घेतला लावण्यासाठी, तर 24 इंच 24.5 इंच आलेला आहे माझं ते पार्ट डबलमध्ये. मी त्याच मापाने थोडं एक्स्ट्राचा काट कट केलेला आहे आणि त्याला फक्त एका बाजूने फोल्ड करते, दुसऱ्या बाजूने जेवढा एक्स्ट्राचा उरेल तेवढा आपण म्हणजे एक्स्ट्रा अजून जास्तीचा राहिला तर कट करता येतो, म्हणून एकाच बाजूने फोल्ड केला. आता जिथं मी कट लावला तिथून बघा उलट बाजूने आपण हा जो काठ आहे तो उलटच ठेवून घेतलेला आहे. काठाची बाजू आपण सीध्या बाजूवर पलटवून घेणार आहे. ठीक आहे, आता हा एक्स्ट्रा पार्ट उरलेला होता तो मी कट केला आणि इथं आपण टिप टाकून घेतली. आता आपलं हे संपूर्ण काठ लावून झाला नेफ्यासाठी, त्याला आपण वरच्या बाजूने मार्जिन बघा आतमध्ये टाकत असा काठ कव्हर करणार आहेत, बघू शकता. ओके, आता संपूर्ण साडीला आपण नेफा असा एकदम सुंदर अशा पद्धतीने इथं लावून घेतोय. तर अशाच पद्धतीने तुम्ही देखील नेफा लावून घ्या, व्यवस्थित असं सांभाळत कुठंच काही प्लेट्स वगैरे पडत नाही. एकदम सारखा जर कापड कट केला तर सुंदर असा नेफा तुम्हाला देखील लावता येणार आहे. तर ही जी साडी आहे ती मी एक प्रेग्नेंट लेडीजसाठी बनवलेली आहे, म्हणून हिला मी साईडला प्लेट्स घेतल्या नाही. जशा की मी इतर नऊवार साड्या दाखवलेल्या आहेत तर त्यांमध्ये मी काय केलेलं आहे की आपण नेफा लावतो ना त्याआधी प्लेट्स घेतो, तर यामध्ये मी घेतलेलं नाही की कसं लेडीजला प्रॉब्लेम नको यायला ह्यासाठी. तर आता ही फायनली साडी अशी तयार झाली. आता हिला वेअर करताना कशी वेअर करायची ती मी तुम्हाला थोडी शॉर्टकटमध्ये दाखवते. ब्राह्मणी आणि पेशवाईचे मी बघते, जर व्हिडिओ मला मिळाला तर मी तुम्हाला तो सुद्धा बाजूला देत चालेल. तर बघा आता ही साडी मला रात्रच झाली, ही साडी करत करत पूर्ण साडी तयार झाली, रात्र पूर्ण होऊन गेली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी वन पीस बनवला ह्याच कस्टमरचा आणि मग त्यांना दुपारपर्यंत हे दिलेले आहे ऑर्डर कंप्लीट करून, कारण त्यांना फोटोशूट वगैरे करायचे होता म्हणून. तर आता इथं बघा मी काय केलेलं आहे ना, इथं तर साडीत नाडी टाकलेली नाही आहे, मी एकाच बाजूला असं कवर करत इथं पिन लावून घेतली, त्यामुळे माझ्या मागचा काष्टा आहे ना एकाच बाजूला आलेला आहे. आता हा पुढचा काष्टा बघा ब्राह्मणीचा असा आपल्याला घ्यायचा असतो. तो कस्टमर असा त्याच्या पद्धतीने साडी वेअर करेल तेव्हा त्याला मी असं सांगितलेले आहे, म्हणजे मी त्यांना अशी आयडिया दिली की तुम्ही असं खोचून घेऊ शकता किंवा मग मी तुम्हाला स्टिचेस करून देईल. पण त्या म्हणे की आपण असं खोचूनच घेऊ, आपल्याला हवा तसं इकडे तिकडे क्रॉस असा करता येतो मग तो. तर मग मैत्रिणी शेवटपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.